वरवट बकाल संग्रामपूर तालुक्यातील एक मध्यवर्ती ठिकाण. या मध्यवर्ती ठिकाणी काल पहाटेच्या सुमारास जवळपास 3 ते 4 वाजेच्या दरम्यान दुकानामध्ये दुकानफोडी झाल्याची घटना घडलेली आहे. या ठिकाणी चोरट्यांनी हार्डवेअर, किराणा आणि एका सोनाराच्या दुकानामध्ये घरफोडी करून या ठिकाणचा ऐवज लंपास केल्याचं दिसल्या जाते आहे.
संग्रामपूर तालुक्यातील वरवट बकाल हे अत्यंत रहदारीचं आणि वाहतुकीचं वर्दळीचं केंद्र आहे. या केंद्रामध्ये काल मध्यरात्री हे आजूबाजूचे जे दुकान आहे, व्यापारी पेठ आहे, या व्यापारी पेठमध्ये जवळपास 4 दुकानामध्ये दुकानं फोडल्याची घटना घडलेली आहे. आणि हार्डवेअरची दुकानं असतील, आजूबाजूची दुकानं असतील, एक किराणा दुकान आहे, या दुकानामधून चोरट्यांनी मोठ्या प्रमाणात ऐवज लंपास केलेला आहे. आणि सकाळी पोलिसांना ही माहिती मिळाली आणि पोलीस या अनुषंगानं या भागात दाखल झाले. तर या अनुषंगानं हार्डवेअरमधून जवळपास 3 ते 4 सबमर्सिबल पंप चोरी गेल्याचं सांगितले जाते. बाजूचं एक दुकान आहे जिथं दरवाजे वगैरे तयार होतात रेडीमेड, त्यामध्ये काही दरवाजे सुद्धा चोरी गेल्याचं त्यांना सांगितलं जाते. आणि बाजूला एक अनंत किराणा म्हणून असं दुकान आहे, ज्या दुकानामधून बदाम आणि पिस्ता अशा पद्धतीचे महत्वाची वस्तू चोरी गेल्याचं सांगितलं गेलं आहे. खऱ्या अर्थानं वरवट बकाल हे संग्रामपूर तालुक्यात अत्यंत रहदारीचं आणि मध्यवर्ती ठिकाण आहे. या ठिकाणी गेल्या कित्येक वर्षापासून या व्यापाऱ्यांनी पोलीस चौकीची मागणी केलेली आहे, पण पोलीस चौकीची मागणी सुद्धा पोलीस प्रशासनाने मंजूर केलेली नाही. शिवाय या भागामध्ये पोलिसांचा खऱ्या अर्थानं जो धाक पाहिजे तो धाक सुद्धा राहिलेला नाही. गेल्या काही महिन्यापासून खऱ्या अर्थानं पोलिसांची जी नाईट पेट्रोलिंग असते किंवा इतर पोलिसांचा जो दौरे असतात ते सुद्धा रात्रीच्या कालावधीमध्ये बंद असल्याचं काही व्यापाऱ्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे निश्चितच या भागामध्ये पोलिसांचा धाक कमी राहिल्यामुळे या अत्यंत रहदारीच्या आणि प्रचंड वाहतुकीच्या ठिकाणी सुद्धा रात्री अपरात्री चोरट्यांनी दुकानं फोडून हा माल लंपास केला आहे. त्यामुळे निश्चितच पोलिसांवर एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे असं मला वाटते. कॅमेरामन नितीन सपरला दातार, Sakshidar News, Sangrampur.